या भावना होती की युतीमध्ये लढणार, तर पुढची काय भूमिका आहे तुमची?
हे बघा, आमचा पक्ष शिवसेनेचा आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणार आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या मूल्यावर आपण चालतो आणि त्याचाच प्रत्यंत म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांनी या शहरासाठी केलेली कामं आणि त्या अनुषंगाने लढलेली विधानसभा आणि लोकसभा याच्यामध्ये मिळालेला भरघोस विजय आणि याच मुद्द्यावर आम्ही सुद्धा महानगरपालिकेत याच्यावरच जाणार आहोत. पक्षामध्ये अंतर्गत काही असे अनमोल रत्न असतात, त्यांची व्यक्तिगत अशी आशा, काही त्यांच्या इच्छा असतात, त्या सगळ्यांच्याच पूर्तता करता येत नाही, म्हणून हे पक्ष बदलत असतात. तरी एकनाथ शिंदे असोत किंवा खासदार श्रीकांत शिंदे व्यक्तिगत कार्यकर्त्याच्या समस्यांकडे बघतात आणि त्यांना राजकारणापलीकडे मदत करतात आणि या केसमध्ये सुद्धा तशी त्यांनी केलेली आहे. पण त्याच्यानंतर त्या लोकांनी कृतज्ञ राहावं की कृतज्ञ राहावं हा ज्याचा प्रश्न आहे. पण तुम्हाला सांगतो, एक त्या निवडणुकीत जनताच आपल्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून याचा कौल देईल.
शिवसेना शिंदे शिवसेनेचे 3 नगरसेवक आणि तुमचे कल्याण ग्रामीणचे तालुका प्रमुख भाजपात प्रवेश त्यांनी केला आहे आणि त्यांनी काही आरोप पण केले आहे, काय सांगा?
त्याने आरोप काय केले ते मला नाही माहिती पडलं, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये प्रथमतःच पॅनल पद्धत ही होत आहे, सिस्टीम आलेली आहे. त्यामुळे जो तो आपला नंबर लागावा याच्यासाठी धडपडत आहे आणि सोयीची जागा मिळेल तिथे प्रवेश करून दुसऱ्या पक्षात जात आहेत. हे सगळे अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये असं घडत आहे. त्याच्यामुळे कोण गेला आणि कोणी काय आरोप केले ते त्याला व्हॅल्यू न देता हे चालतच असेल, पण कोणी गेला आणि फारसा काय फरक पडेल असं नाही आहे परिस्थिती इथे. आणि इथे सगळे बाकीचे शिवसैनिक आहेत ते समर्थ आहेत, त्याच्यामुळे कोण गेला त्याला जास्त व्हॅल्यू न देता आहेत, त्यांनी काम नीट केलं तर 100% या ठिकाणी महापौर हा शिवसेनेचाच बसेल.
साहेब, महापालिकेच्या स्थापनेपासून
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हा आवाज कुणाचा? शिवसेनेचा। वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, हा आवाज कुणाचा?
महापौर युतीचा होईल, तुमच्या पक्षाकडनं पण जात आहे महापौर युतीचा होईल, मात्र पक्ष जी आहे ती फोडाफोडी सर्रास चालू आहे, याबद्दल काय सांगा?
आमचंही तेच म्हणणं आहे, केंद्रात युतीचं सरकार आहे, राज्यात युतीचं सरकार आहे. आम्ही कधीच कोणाचा उमेदवार किंवा त्यांचा जो पक्षात काम करतो त्याला फोडण्याचं काम केलं नाही.
आणि मग हे फोडत असताना त्यांनी विचार केला पाहिजे की बाबा आपला युतीचा पक्ष आहे, शिवसेना भारतीय जनता पार्टी युती आहे. तरी पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सतत न सतत महापालिकेच्या Election आल्या, नगरपालिकेच्या Election आला, पंचायत समितीच्या Election ला, जिल्हा परिषदेच्या Election आला, नेहमी आम्हाला मित्रपक्ष त्रास देण्याचं काम करतोय. आणि 15लाही आम्हाला तेच केलं. पण आम्ही सक्षम आहोत, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, शिवसैनिक आहोत, शिंदे साहेबांचे समर्थक, एक खासदार साहेबांचे समर्थक आहोत. आम्हाला गेले काय आले काय काही फरक पडत नाही. या महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
अजून काही?